नमस्कार, Supriya's Kitchen आणि Lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण sandgyachi rassa bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये आपण सांडगे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला मोहरी, जिरे, त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. याची फोडणी छान झाल्यानंतर इथे आपल्याला बारीक चिरलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे आणि तो कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतण्यासाठी इथे आपण थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा व्यवस्थित परतला गेला जातो, भाजला गेला जातो. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन रेसिपीज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. इथे आता आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याचं केलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे घरच्या साठवणुकीतला जो मसाला असतो म्हणजे चटणी किंवा काळा मसाला तो घालून घ्यायचा आहे. त्याचसोबत लाल मिरची पावडर सुद्धा इथे आपण घालून घ्यायची आहे आणि हा छान मसाला परतून घ्यायचा आहे. सांडग्याची भाजी ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्रीयन अस्सल पारंपरिक रेसिपी आहे. ही अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि चवीला स्वादिष्ट लागते. ती तुम्ही चपाती, भात किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. इथे आपण पाणी घालून घेतलेलं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायचं आहे. या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. आता इथे आपल्याला जे भाजून घेतलेले सांडगे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि ते छान आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यावरती आता झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं आपण शिजू देऊयात. साधारण पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि याला आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा जो कुट्टा आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून शिजू द्यायचं आहे. ही भाजी खूप झटपट अशी तयार होते आणि खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत याचा आस्वाद घेऊ शकता. अशा तऱ्हेने ही sandgyachi rassa bhaji खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा, तुमच्या फॅमिलीमध्ये सगळीकडे शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.